नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण एक ह्या ठिकाणी डेमो केला होता Vestige Agri eighty two Agri humic. हे आपण तुमच्या लेफ्ट साईडला जे दिसत आहे याला आपण दिलेलं होतं. हे पूर्णपणे पहा तुम्ही ह्याची हाईट आणि न दिलेला प्लॉट तो इकडे. सर्वसाधारण या ठिकाणी एक साहेब उभे आहेत. किती हाईटमध्ये फरक आहे साहेब?
साडेपाच ते सहा फूट आहे.
साडेपाचच्या आसपास आणि इकडं कमरेपर्यंत एवढा फरक आहे बघा, न दिलेल्या प्लॉटमध्ये आणि दिलेल्या प्लॉटमध्ये पूर्ण पस्ता होतोय.
इकडं अडीच ते तीन फूट आहे.
ॲक्च्युली मी पाठीमागचा हे माझाच प्लॉट आहे, ह्याला पूर्णपणे आम्ही दिलेला आहे. एक परीक्षा घ्यावं म्हटलं की वेस्टीजचं ॲग्री ह्युमिक आणि ॲग्री एटी टू हे वरच्या सर्व प्लॉटला मी दिलेलं आहे. हे तुम्ही पाहताय माझा संपूर्ण हा प्लॉट आहे, जवळपास दीड एकरचा हा प्लॉट आहे. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा हे शेजारी हे माझंच आहे, पण न न दिलेल्या प्लॉटमध्ये मला चला सार चार पाच सार आपण शेवटपर्यंत द्यायलाच नको. तुम्ही स्वतः पहा, अडीच तीन फूट हाईट आहे न दिलेल्याची आणि दिलेल्याची तुम्ही पहा पाच साडेपाच फुटापर्यंत गेलेली आहे. हा मोठा एवढा मोठा बदल आहे. धन्यवाद.